नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आर्थिक वृद्धी व विकास. मग ह्या टॉपिकमध्ये आपण आर्थिक विकासाचे सिद्धांत, थेअरी ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हा घटक अभ्यासत आहोत. मग त्याच्यामध्ये आर्थिक विकासाचे काही सिद्धांत आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. मग ॲडम स्मिथ यांचा सिद्धांत असेल किंवा डेव्हिड रिकार्डो यांचा सिद्धांत असेल, सनातनवाद्यांचा सिद्धांत असेल, तो सविस्तर आपण काय केलेलं आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक विकासाच्या सिद्धांतामधीलच कार्ल मार्क्स यांचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत अभ्यासणार आहोत, थेअरी ऑफ सरप्लस व्हॅल्यू. सविस्तर काय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या अतिरिक्त मूल्यासंदर्भात जे विचार मांडलेले आहेत ते काय करणार आहोत आपण पाहणार आहोत. मग त्याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सिद्धांतामधील अतिरिक्त मूल्य सिद्धांतामधील अतिरिक्त मूल्य म्हणजे काय ही संकल्पना काय करणार आहोत समजावून घेणार आहोत. म्हणजे त्याची डेफिनेशन पाहणार आहोत, व्याख्या पाहणार आहोत. त्याचबरोबर अतिरिक्त मूल्य हे उदाहरणाद्वारे सुद्धा व्याख्या समजावून घेतल्यानंतर ते काय करणार आहोत सूत्ररूपाने आणि उदाहरणाद्वारे काय करणार आहोत समजावून घेणार आहोत. आता कार्ल मार्क्स यांचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत. आता ह्या अतिरिक्त मूल्याला अधिशेष मूल्य असंही म्हटलं जातं. अतिरिक्त मूल्य किंवा अधिशेष मूल्य असंही म्हटलं जातं किंवा त्याला मूल्याधिक्य असंही म्हटलं जातं. मग कार्ल मार्क्स यांनी काय केलेलं आहे, आर्थिक विकासाच्या सिद्धांताची सलग अशी मांडणी केलेली नाही. म्हणजे बदलत्या काळाबरोबर जे समाजाची जी उत्क्रांती होत गेलेली आहे किंवा जसा बदल होत गेलेला आहे तसं त्यांनी काय केलेलं आहे त्याचं शास्त्रीय विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न करताना त्यांनी आर्थिक विकासाच्या सिद्धांतामध्ये तीन प्रमुख घटक मांडलेले आहेत. मग ते तीन प्रमुख घटक कोणते, म्हणजे त्यांनी जे आर्थिक विकासा विकासाबाबत जे विचार मांडलेले आहेत त्याच्यामध्ये तीन तीन मुख्य सिद्धांत मांडलेले आहेत. थोडक्यात आपण तीन घटक किंवा तीन सिद्धांतही म्हणू शकतो. मग ते तीन घटक किंवा तीन सिद्धांत कोणकोणते, तर त्याच्यामध्ये पहिला घटक आहे इतिहासाची भौतिकवादी मीमांसा, दुसरा आहे भांडवलशाहीतील विकासाचा सिद्धांत आणि तिसरा आहे अतिरिक्त मूल्य सिद्धांत. हे तीन घटक किंवा तीन सिद्धांत त्यांनी आर्थिक विकासाच्या संदर्भात मांडलेले आहेत. आता पहिला जो घटक मांडलेला आहे तो म्हणजे इतिहासाची भौतिकवादी मीमांसा. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, थोडक्यात ह्याची माहिती म्हणजे ह्या सिद्धांतामध्ये त्यांनी कार्ल मार्क्स यांनी काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात माहित करून घेऊया. आता इतिहासाची भौतिकवादी मीमांसा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर मानवी समाजाच्या विकासाचा अभ्यास करून कार्ल मार्क्स यांनी काय केलेलं आहे, तर मानवी समाजाच्या विकासाचा अभ्यास केलेला आहे आणि तो अभ्यास करून समाज एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेमध्ये कसा जातो हे त्यांनी काय केलेलं आहे तिथं या सिद्धांतामध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे त्यांनी इतिहासाचं आर्थिक विश्लेषण केलेलं आहे आणि त्यालाच मार्क्स यांचा ऐतिहासिक भौतिकवाद, हिस्टॉरिकल मेटेरियलिझम असंही म्हटलं जातं.
म्हणजे मार्क्स यांच्या मते मानवी जीवनाचा विकास हा दैवी शक्तीवर अवलंबून नसतो, तर तो मानवी समाजाचा विकास हा भौतिक उत्पादन शक्तीच्या वाढीतून घडून येतो. आणि हा जो ऐतिहासिक घटना आहेत ह्या ऐतिहासिक घटना सुद्धा काय होत जातात, त्यातूनच घडून येत असतात, असं त्यांनी काय केलेलं आहे, या इतिहासाची भौतिकवादी मीमांसामध्ये त्यांचं मत मांडलेलं आहे. त्यानंतर दुसरा घटक मांडलेला आहे तो म्हणजे भांडवलशाहीतील विकासाचा सिद्धांत. मग याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर सुरुवातीला आपण भांडवलशाही व्यवस्था म्हणजे काय हे माहित करून घेऊया. म्हणजे समाजातील भांडवल समाजातील भांडवल आणि उत्पादन कार्य हे जेव्हा खाजगी उद्योजकांच्या हातामध्ये जातं किंवा खाजगी उद्योजकांच्याकडे केंद्रित झालेलं असतं तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, भांडवलशाही व्यवस्था असं म्हटलं जातं. आणि मार्क्स यांनी काय केलेलं आहे, ह्या सिद्धांतामध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा विकास कसा घडून येतो याची सविस्तर चर्चा या दुसऱ्या घटकामध्ये केलेली आहे. आणि हा तिसरा घटक कोणता आहे, तर तो अतिरिक्त मूल्य सिद्धांत, थेअरी ऑफ सरप्लस व्हॅल्यू. याच्यामध्ये मार्क्स यांनी काय सांगितलेलं आहे, तर भांडवलशाही अर्थव्यवस्थेत श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं, म्हणजे भांडवलदार वर्ग हा श्रमिकांचं, जे कामगार असतील किंवा जे श्रमिक असतील त्यांचं शोषण कसं करतात याचं काय केलेलं आहे, वर्णन केलेलं किंवा त्याचा, त्याचं काय केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. आणि ते विश्लेषण दर्शवण्यासाठी किंवा श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं हे दर्शवण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, अतिरिक्त मूल्य सिद्धांत मांडलेला आहे. आणि तोच सिद्धांत आपण काय करणार आहोत, हा सविस्तर अभ्यासणार आहोत. म्हणजे ते तीन प्रमुख घटक आहेत, ते तीन प्रमुख सिद्धांत आहेत, त्याच्यापैकी आपण अतिरिक्त मूल्य सिद्धांत काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. आता अतिरिक्त मूल्य सिद्धांत, थेअरी ऑफ सरप्लस व्हॅल्यू, याच्या संदर्भात कार्ल मार्क्सच्या आर्थिक विचाराचा म्हणजे अतिरिक्त मूल्य सिद्धांत आहे हा कार्ल मार्क्सच्या आर्थिक विचारांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणजे समाजवादी विचारसरणीला जसं अर्थशास्त्रीय तत्वांच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम काय केलेलं आहे या मार्क्स यांनी केलेलं आहे. त्यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि हा ग्रंथ दास कॅपिटल हा ग्रंथ शास्त्रीय समाजवादाचं बायबल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणजे भांडवलशाही रचनेमध्ये आर्थिक विकास कसा होतो याचं विश्लेषण यांनी काय केलेलं आहे, या अधिशेष मूल्याच्या आधारावर दिलेलं आहे. आता याच्यामध्ये ह्या सिद्धांतामध्ये किंवा ह्या रचनेमध्ये प्रमुख दोन वर्ग गृहीत धरलेले आहेत, ते म्हणजे कोणते, तर एक आहे तो म्हणजे भांडवलदार वर्ग आणि दुसरा आहे तो म्हणजे श्रमिक वर्ग. म्हणजे आपण जे उत्पादनाचे घटक बघितलेले आहेत, भूमी, श्रम, भांडवल आणि संयोजक, ह्या चार घटकापैकी फक्त इथं भांडवलदार वर्ग आणि श्रमिक वर्ग हे दोन वर्ग काय केलेले आहेत इथं प्रमुख मांडलेले आहेत. मग याच्यामध्ये भांडवलदार वर्ग हा संख्येनं कमी असतो आणि श्रमिक वर्ग हा संख्येनं जास्त असतो, प्रचंड असतो. परंतु भांडवलदार वर्गाच्या हातामध्ये उत्पादनाची सगळी साधनं असतात. उत्पादनाची सर्व साधनं ही भांडवलदार वर्गाच्या हातात असतात आणि श्रमिकांच्या हातामध्ये फक्त स्वतःच स्वतःच्या जवळ असणारी जी श्रमशक्ती आहे तीच तेवढी त्यांच्याजवळ असते. त्यामुळं भांडवलदार वर्ग हा संख्येनं कमी असून सुद्धा तो काय करत करत असतो, श्रमिक वर्गाला काय करत असतो, संख्येनं जास्त असणाऱ्या श्रमिक वर्गाला काम देत असतो. कारण श्रमिकाकडं स्वतःच्या श्रमशक्तीशिवाय दुसरी कोणतीही विकत घेण्यासारखी विकत येण्यासारखी कोणतीही गोष्ट असत नाही. त्यामुळे त्याच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवण्यासाठी त्याला भांडवलदार वर्गाकडं काम करावंच लागतं, त्याशिवाय त्याला पर्याय असत नाही. म्हणजे भांडवलदार वर्गाकडं काय असतं, उत्पादन साधनांची मालकी असते. संख्येनं लहान वर्ग आहे भांडवलदार वर्ग, तरी सुद्धा काय असतो, त्याच्याकडे उत्पादन उत्पादन साधनांची मालकी असते. आणि श्रम श्रमिक किंवा श्रम ह्या घटकाकडं ह्या वर्गाकडं संख्या भरपूर आहे, परंतु त्यांना त्यांच्या स्वतःच्या श्रमशक्तीशिवाय दुसरा कोणतीही गोष्ट त्यांच्याजवळ विकत येण्यासारखी गोष्ट असत नाही. त्यामुळे ते काय करतात, भांडवलदार वर्गाकडं भांडवलदार वर्ग जे काम देईल त्या काम त्या ते काम करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय असत नाही, ते ते काम करत असतात. आणि याच्यातूनच काय करत असतात, भांडवलदार वर्ग हा श्रमिकांचं शोषण करत असतो. हाच मुख्य मुद्दा ह्या कार्ल मार्क्स यांनी ह्या सिद्धांतामध्ये मांडलेला आहे. म्हणजे श्रमिकांचं शोषण हा भांडवलदार वर्ग करत असतो आणि तो कसा करत असतो ते त्यांनी काय केलेलं आहे, मांडलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन घटक बघितले, भांडवलदार वर्ग आणि श्रमिक वर्ग, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता हा जो सिद्धांत मांडलेला आहे कार्ल मार्क्स यांनी, म्हणजे कोणता, तर अतिरिक्त मूल्य सिद्धांत, थेअरी ऑफ सरप्लस व्हॅल्यू. आता अतिरिक्त मूल्य अतिरिक्त मूल्य म्हणजे तरी काय, अधिशेष मूल्य म्हणजे तरी काय, हे काय करूया आपण सुरुवातीला समजावून घेऊ. म्हणजे अतिरिक्त मूल्य याची व्याख्या आपण काय करूया, समजावून घेऊया. डेफिनेशन ऑफ सरप्लस व्हॅल्यू. अतिरिक्त मूल्याला अधिशेष मूल्य असंही म्हटलं जातं, मूल्याधिक्य असंही म्हटलं जातं, हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे. आता अतिरिक्त मूल्य, आता थोडक्यात लक्षात आलं असेल ह्या सिद्धांतामध्ये काय कार्ल मार्क्स यांनी काय मुख्य मुद्दा सांगितलेला आहे, तर इथं श्रमिकांचं शोषण केलं जातं आणि हा श्रमिकांचं शोषण कोणता वर्ग करत असतो, तर भांडवलदार वर्ग करत असतो. आता कशा पद्धतीने करतो, तर अतिरिक्त मूल्याच्या साहाय्यानं करत असतो. आता अतिरिक्त मूल्य म्हणजे तरी काय बघा, तर आधी सुरुवातीला आपण व्याख्या समजावून घेऊ. बघा, कार्ल मार्क्स यांनी अतिरिक्त मूल्याची व्याख्या सांगितलेली आहे. ते काय म्हणतात, तर श्रमिकांच्या कामातून निर्माण होणारे वस्तूचे बाजार मूल्य. आता दोन वर्ग ह्या सिद्धांतामध्ये गृहीत धरलेले आहेत, श्रमिक आणि भांडवल. मग त्या श्रमिक जे आहेत त्यांच्या कामातून निर्माण होणारं मूल्य, म्हणजे कामगार जे आहेत त्यांच्या कामातून निर्माण होणारं वस्तूचं बाजार मूल्य, म्हणजे त्यांनी जी वस्तू बनवलेली आहे ती वस्तू बाजारामध्ये विकल्यानंतर किंवा बा त्याचं बाजारामधील जे मूल्य असेल ते मूल्य आणि त्या व श्रमाला दिले जाणारे मूल्य, श्रमाला म्हणजेच कामगाराला, त्यानं जी वस्तू बनवल्यानंतर त्या कामगाराला जे मूल्य दिलं जातं त्यांच्यातील तफावत म्हणजेच काय? अतिरिक्त मूल्य होय. आता बघा, उत्पादनाचे चार घटक आहेत, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक. याच्याबद्दल काय, त्यांच्या वापराबद्दल मोबदला दिला जातो. काय दिला जातो? खंड, वेतन, व्याज आणि नफा. आता श्रमिकांच्या श्रमाच्या वापराबद्दल काय दिला जातो? तर त्यांना वेतन दिलं जातं. मग तेच म्हणजे मूल्य म्हणजेच काय? वेतन. म्हणजे श्रमिकांनी, कामगारांनी काम केल्यानंतर त्यांना त्यांचा मोबदला म्हणून जे वेतन दिलं जातं ते वेतन आणि त्यांनी जी वस्तू बनवलेली आहे त्या वस्तूचं बाजार मूल्य यांच्यातील तफावत म्हणजे यांच्यातील फरक म्हणजेच काय? अतिरिक्त मूल्य होय. व्याख्या तुम्हाला थोडक्यात लक्षात आली असेल, सोपी आहे. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी अतिरिक्त मूल्य म्हणजे काय सांगितलेलं आहे? तर जो श्रमिक हा घटक आहे त्या श्रमिकाने निर्माण केलेल्या वस्तूचं बाजार मूल्य आणि त्यांना मिळणारं वेतन याच्यातील फरक म्हणजेच काय? अतिरिक्त मूल्य होय. जे शिल्लक राहील ते अतिरिक्त मूल्य, अधिशेष मूल्य होय. म्हणजे हे जे श्रमिकांच्या कामातून निर्माण होणारं जे मूल्य आहे ते मूल्य हे श्रमाला दिल्या जाणाऱ्या वेतनापेक्षा किंवा श्रमाला दिल्या कामगाराला दिल्या जाणाऱ्या मूल्यापेक्षाही काय असतं? जास्त असतं. हे तुम्हाला आता पुढे मी उदाहरण घेणार आहे, त्याच्यात तुम्हाला लक्षात येईलच. कार्ल मार्क्स काय म्हणतात की श्रमिकांच्या कामातून निर्माण होणारं जे मूल्य आहे ते मूल्य हे श्रमाला दिल्या जाणाऱ्या वेतनापेक्षा काय असतं? जास्त असतं. त्यामुळे तिथं श्रमिकांची पिळवणूक होते आणि श्रमिकांची पिळवणूक म्हणजेच काय? तिथं भांडवलदारांचा नफा होत असतो. म्हणजे श्रमिकांचा निर्वाह खर्च असेल किंवा कच्च्या मालाची किंमत असेल, वापरलेल्या साधनांचा खर्च असेल, यांचं मूल्य यांचं जे मूल्य असतं त्यापेक्षा जास्तीचं मूल्य तिथं काय होत असतं? निर्माण होत असतं. आणि तेच जास्तीचं मूल्य म्हणजेच काय? तिथं आधिक्य मूल्य निर्माण होत असतं आणि त्यालाच आधिक्य मूल्य असंही म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात निव्वळ नफा असेल, व्याज असेल, खंड असेल या रूपाने जे संपूर्ण आधिक्य हा भांडवलदार वर्ग काय करत असतो? स्वतःकडे ठेवत असतो, स्वतः गिळंकृत करत असतो. आणि हे जे आधी आधिक्य आहे, अतिरिक्त मूल्य आहे, ते कसं निर्माण होतं आणि भांडवलदार वर्ग ते मूल्य कसं हडपतो किंवा कसं स्वतःजवळ ठेवून घेतो याचं विवेचन कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला व्याख्या लक्षात आली असेल. आता आपण ही काय करूया, व्याख्या उदाहरणाद्वारे, सूत्र आणि उदाहरणाद्वारे समजावून घेऊया. आता सूत्र हे व्याख्यातच दडलेलं आहे बघा, पुढे पाहूया. बघा, अतिरिक्त मूल्य काढण्याचं सूत्र काय आहे? तर श्रमिकांनी उत्पादित केलेल्या वस्तूचं बाजार मूल्य आणि वजा श्रमिकाला मिळणारे वेतन. आता व्याख्येतच आपण बघितलं होतं, श्रमिकांच्या कामातून निर्माण होणाऱ्या वस्तूचं बाजार मूल्य आणि श्रमाला दिले जाणारे मूल्य म्हणजे वेतन यांच्यातील फरक तफावत म्हणजेच काय? अतिरिक्त मूल्य होय. हे सूत्र आहे. आता उदाहरणाद्वारे आपण थोडक्यात समजावून घेऊ. बघा, समजा एक मजूर आहे, एक श्रमिक आहे, तो एक दिवस काम करतो. एका दिवसातील तो आठ तास काम करतो. बघा, समजा गृहीत धरा असं की एक श्रमिक आहे, एक मजूर आहे, तो काय करतो तर एका दिवसामध्ये आठ तास काम करतो आणि आठ तास काम केल्यानंतर काम केल्यानंतर त्याला त्या काम केल्याचं मूल्य म्हणजे जे बाजार मूल्य आहे ते किती आहे? शंभर रुपये. समजा कोणती एखादी वस्तू त्याने बनवली तर त्या वस्तूचं बाजार मूल्य हे शंभर रुपये आहे. परंतु भांडवलदार वर्ग काय करतो तर त्यानं जे काम केलेलं आहे त्या श्रमिकानं ते आठ तास काम केल्याच्या बद्दल मोबदला म्हणून त्याला वेतन किती देतो? सत्तर रुपये देतो. बघा, आठ तास काम केल्यानंतर सत्तर रुपये त्याला त्याचा मोबदला मिळतो. कुणाला मिळतो? तर श्रमिकाला मिळतो आणि तो भांडवलदार वर्ग देतो. परंतु त्यानं जी वस्तू बनवलेली आहे आठ तासामध्ये जे उत्पादन घेतलेलं आहे त्याचं मूल्य किती आहे? तर शंभर रुपये आहे आणि वेतन त्याला किती दिलं जातंय? सत्तर रुपये दिलं जातंय. मग आता ह्याच्यातून अतिरिक्त मूल्य कसं निघतं? तर हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये या किमती टाकायच्या आणि किंमत टाकल्यानंतर आपल्याला अतिरिक्त मूल्य मिळेल, म्हणजे लक्षात येईल. बघा, आता सूत्र काय आहे तर श्रमिकांनी उत्पादित केलेल्या वस्तूचं बाजार मूल्य. आता वस्तूचं बाजार मूल्य किती आहे? शंभर रुपये वजा श्रमिकाला मिळणारे वेतन किती आहे? तर सत्तर रुपये. आता याची वजाबाकी केल्यानंतर याच्यातील फरक काढल्यानंतर किती येतं? तीस रुपये. म्हणजे हे जे तीस रुपये आहे ते काय आहे? अतिरिक्त मूल्य आहे. परंतु कार्ल मार्क्स काय म्हणतात की त्यानं जे श्रमिकानं जे उत्पादन घेतलेलं आहे ते ते जेवढ्या किमतीचं उत्पादन घेतलेलं आहे, जेवढं मूल्य आहे ते सर्व काय त्या श्रमिकाला मिळालं पाहिजे. परंतु तसं होतंय का इथं? तर नाही. त्याच्यापेक्षा कमी मूल्य हे वेतन रूपाने त्या श्रमिकाला मिळत असते आणि जे जादा मूल्य शिल्लक राहील ते म्हणजे हे जे तीस रुपये जे शिल्लक राहतात हे काय करतो? भांडवलदार वर्ग स्वतःकडं ठेवून घेतो. त्यामुळे इथं काय होतं? ह्या श्रमिकांचं शोषण होत असतं. म्हणजे त्याला जेवढं मूल्य मिळालं पाहिजे तेवढं तिथं मिळत नाही, त्याच्यापेक्षा कमी मोबदला किंवा कमी मूल्य त्या श्रमिकाला मिळत असतं. आणि हे जे जादा मूल्य आहे तेच म्हणजे काय? अधिक्य किंवा अतिरिक्त मूल्य होय. आणि तो भांडवलदार काय करत असतो? स्वतःकडे ठेवून घेत असतो. आणि हे जे अतिरिक्त मूल्य आहे तोच तेच म्हणजे भांडवलदाराचा नफा असतो. म्हणजे मार्क्स काय म्हणतात की उत्पादन हे नैसर्गिक साधन सामग्री असेल, यंत्रसामग्री असेल, श्रमिकांचं श्रम असेल, यांच्या एकत्रित प्रक्रियेतून होत असतं. म्हणजे वस्तूचं उत्पादन घेताना तिथं काय असतं? फक्त श्रमिकच लागतात का? तर नाही, कच्चा माल लागतो, जी यंत्रसामग्री ती लागते, यांच्या एकत्रित प्रक्रियेतून ते उत्पादन घेतलं जातं. तरी सुद्धा श्रमिक हाच उत्पादनाचा, कामगार हाच उत्पादनाचा प्रमुख घटक असतो असं कार्ल मार्क्स ते म्हणतात.
म्हणजे वस्तूची किंमत ही श्रमावरून निश्चित होत असते आणि बाजारात वस्तूला जितकं मूल्य प्राप्त होतं तितकं मूल्य त्या श्रमिकाला मोबदल्याच्या स्वरूपामध्ये मिळत नाही. ते मिळालं पाहिजे परंतु तसं होत नाही. म्हणजे या उदाहरणावरून लक्षात आलं असेल, शंभर रुपये त्या मूल्याचं उत्पादनाचं मूल्य आहे, परंतु तेवढंच ते वेतन रूपाने त्या श्रमिकाला मिळतं का? तर नाही, कमी मिळतं. पण कार्ल मार्क्स काय म्हणतात की जेवढं मूल्य असेल, बाजार मूल्य असेल, तेवढंच मूल्य त्याला वेतनाच्या रूपामध्ये त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. कोणाला? तर श्रमिकाला मिळाला पाहिजे, परंतु तसं होत नाही. भांडवलदार वर्ग हा श्रमिकांना काय करत असतो? कमी वेतन देतो आणि श्रमिक जेवढ्या मूल्याचं उत्पादन करतात त्यापेक्षा कमी मूल्य त्यांना वेतन रूपाने दिलं जातं. म्हणजे श्रमिकांना ज्या आवश्यक गरजा आहेत, म्हणजे निर्वाह पातळी जेवढी आहे, निर्वाहासाठी आवश्यक जेवढं वेतन आहे तेवढंच तो काय करत असतो, भांडवलदार वर्ग त्यांना देत असतो. आणि श्रमिकांनी आपल्या श्रमाबरोबर जे तयार केलेल्या वस्तू आहेत त्यांना ज्या बाजारामध्ये जेवढं मूल्य असेल ते मूल्य कसं असतं, अधिकचं मूल्य असतं, अधिक्य असतं. परंतु श्रमिकाच्या काय करतोय भांडवलदार वर्ग त्या श्रमिकाला तेवढं मूल्य देत नाही. म्हणजे थोडक्यात श्रमिकांच्या कामातून निर्माण होणाऱ्या मूल्यामध्ये जे अधिक्य असतं, जे अतिरिक्त असतं, जे सरप्लस असतं, त्याच्यामध्ये ते अधिक्य येत असतं, त्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, मूल्याधिक्य असंही म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ह्या उदाहरणाद्वारे तुम्हाला अतिरिक्त मूल्य कसं काढ मिळतं आणि ते अतिरिक्त मूल्य हा काय करत असतो, भांडवलदार वर्ग स्वतःकडे ठेवून घेत असतो. म्हणजे तो स्वतःचा भांडवलदार वर्गाचा काय असतो, तो नफा असतो आणि याच्यातूनच तो काय करत असतो, त्या श्रमिकांचं शोषण करत असतो. आणखी एक उदाहरण पाहूया बघा. समजा एक श्रमिक आहे, त्यानं तयार केलेल्या वस्तूला बाजारामध्ये एकशे पन्नास रुपये मूल्य मिळत असेल आणि त्याला श्रमाच्या मोबदल्यात म्हणजे वेतन म्हणून त्याला शंभर रुपये दिलं जात असेल, तर अतिरिक्त मूल्य किती येणार? तर बाजार मूल्य किती आहे, एकशे पन्नास, आणि श्रमिकाला मिळणारे वेतन किती दिलंय, तर शंभर रुपये. म्हणजे एकशे पन्नास वजा शंभर म्हणजेच किती येईल, पन्नास रुपये शिल्लक राहील. मग ते जे शिल्लक राहिलेलं पन्नास रुपये आहे तेच म्हणजे काय असणार आहे, अतिरिक्त मूल्य असणार आहे. आणि ते अतिरिक्त मूल्य भांडवलदार काय करत असतो, स्वतःकडे ठेवून घेत असतो. म्हणजे मार्क्स काय म्हणतात की हे जे अतिरिक्त मूल्य आहे हा भांडवलदारांचा काय असतो, नफा असतो. आणि भांडवलदार केवळ श्रमिकांचं शोषण कसं करतो हे सांगताना त्यांनी काय केलेलं आहे, श्रमाची आणि इतर घटकांची सुद्धा तुलना केलेली आहे. आता कशी तुलना केलेली आहे बघा, ते काय म्हणतात बघा, आता इथं उदाहरणद्वारे आपण समजावून घेऊ. इथं एक टेबल आहे, तर आता भांडवलदार वर्ग श्रमाचे श्रमिकांचं शोषण कसं करत आहे त्यांनी सांगताना इतर गोष्टींची सुद्धा तुलना केलेली आहे. आता ती इतर गोष्टी कोणकोणत्या आहेत, तर त्यांच्या मते भांडवलदार वर्ग हा श्रमाबरोबर कच्चा माल घेत असतो, यंत्रसामग्री घेत असतो, इंधन घेत असतो, ह्या घटकांचा सुद्धा वापर करतो. म्हणजे हे हा टेबल बनवताना ह्याच्यासाठी जो लागणारा कच्चा माल आहे, लाकूड असेल किंवा यंत्र असेल, हे घटक आहेत त्या घटकांचा सुद्धा काय करत असतो, उपयोग करत असतो किंवा तो सुद्धा काय करत असतो, वापर करत असतो. आणि हे जे कच्चा माल आहे, यंत्रसामग्री आहे, ह्या घटकांची खरेदी करताना त्यासाठी त्याला जी किंमत असेल, जी योग्य ती किंमत त्या भांडवलदाराला द्यावीच लागते. म्हणजे भांडवलदार वर्ग हा इतर उत्पादन घटकांची पिळवणूक करू शकत नाही. म्हणजे कच्चा माल घेताना किंवा यंत्रसामग्री घेताना ह्या गोष्टीमध्ये तो त्याची जी किंमत असेल ती तेवढी देतो, त्याच्यापेक्षा कमी किंमत त्याला तिथं देता येत नाही. म्हणजे त्याचं का होत नाही, त्याची पिळवणूक होत नाही, तिथं शोषण केलं जात नाही. परंतु तो टेबल तयार करताना कोण तयार करणार आहे, तर तो कामगार तयार करणार आहे, श्रमिक तयार करणार आहे. आणि त्यानं तयार केल्यानंतर त्या श्रमिकाला काय होतं, तिथं कमी वेतन दिलं जातं आणि त्या श्रमिकाचं काय केलं जातं, शोषण केलं जातं. बघा उदाहरणाद्वारे थोडक्यात समजावून घेऊ. बघा आता एक टेबल आहे, हा तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर. हा टेबल तयार करण्यासाठी करण्यासाठी समजा दोनशे रुपयांचं लाकूड लागणार असेल, हा दोनशे रुपयांचा कच्चा माल म्हणजे लाकूड लागणार असेल, तर भांडवलदाराला ह्या लाकडाच्या खरेदीसाठी दोनशे रुपये द्यावेच लागतात. बघा तिथं तो दोनशे रुपयाचं लाकूड आहे आणि शंभर रुपयेच देतो असं करत नाही, त्याला दोनशे रुपये त्याची किंमत आहे, तर कच्चा लाकूड दोनशे रुपयाचं आहे तर ते दोनशे रुपये त्याला द्यावंच लागतं. आपण उदाहरण हे समजण्यासाठी घेतोय. आणि ह्या लाकडाचं बाजार मूल्य जितकं आहे तितकंच त्याला काय करावं लागतं, द्यावं लागतं. म्हणजे लाकडाची खरेदी करताना तेवढं जे मूल्य असेल ते द्यावंच लागतं. यावेळी या घटकांचं तिथं शोषण केलं जात नाही. परंतु ह्या लाकूड आणल्यानंतर त्याचा त्याच्यापासून हा टेबल बनवला जातो आणि हा टेबल कोण बनवतो, तर तो श्रमिक बनवतो, तो कामगार बनवतो. आणि त्यावेळेला काय होतं, मग तो भांडवलदार वर्ग काय करतो, त्या श्रमिकांच्या बाबतीमध्ये काय करत असतो, मूल्य कमी करत असतो, म्हणजे त्यांचा मोबदला कमी करतो. म्हणजे भांडवलदार श्रमिकांना श्रमाच्या बाजार मूल्यापेक्षा काय करत असतो, कमी वेतन देत असतो. म्हणजे ह्या टेबलाची बाजार मूल्य जी असेल त्याच्यापेक्षा काय करत असतो, तो मोबदला म्हणून कमी मूल्य देत असतो. आणि त्या म्हणजे भांडवलदार वर्ग हा श्रमिकाला त्याच्या कामानुसार वेतन न देता काय करतो, काळानुसार वेतन देत असतो. आणि तिथंच तो काय करतो, भांडवलदार वर्ग हा त्या श्रमिकांचं शोषण करत असतो. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या अतिरिक्त मूल्य सिद्धांतामध्ये जो मुख्य घटक सांगितलेला आहे, काय सांगितलेला आहे, तर भांडवलशाही वर्ग किंवा भांडवलदार वर्ग हा श्रमिकांचं शोषण कसं करतो हे त्यांनी काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. त्या त्याच्यानुसार आपण काय केलेलं आहे, तर इथं भांडवलदार वर्ग काय करतो, कार्ल मार्क्स काय म्हणतात, भांडवलदार वर्ग हा जो इतर घटक आहेत, कच्चा माल असेल, यंत्रसामग्री, याच्यामध्ये तो त्याची काय करत नाही, पिळवणूक करत नाही, म्हणजे त्याचं जे मूल्य असेल तो मूल्य ते मूल्य तो तिथं देतो. परंतु शोषण कुठं करतो तर श्रमिकांच्या बाबतीत करत असतो. ती वस्तू बनवल्यानंतर, वस्तूचं उत्पादन घेतल्यानंतर तिथं काय करतो, जो श्रमिकाला मोबदला द्यावा लागतो, जे मूल्य असेल बाजार मूल्य, त्या वस्तूचं बाजार मूल्य असेल तेवढंच त्या श्रमिकाला द्यावं लागतं. परंतु भांडवलदार वर्ग तसं करत नाही, त्याच्यापेक्षा कमी मूल्य काय करत असतो, त्या श्रमिकाला देत असतो आणि तिथंच काय करतो, त्याची श्रमिकाची पिळवणूक करतो. त्यानंतर दुसरा बघा, आता समजा केक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे केक बाजारामध्ये, वेगवेगळ्या फ्लेवरचे केक बाजारामध्ये उपलब्ध असतात. मग ते केक बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो, म्हणजे जी यंत्रसामग्री असेल किंवा प्रीमिक्स असेल किंवा इतर काही टर्न टेबल वगैरे असतील, ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी खरेदी करताना भांडवलदार वर्ग काय करतो, ह्याची जी आहे ती किंमत काय करत असतो, तिथं देत असतो आणि त्या वस्तू खरेदी करत असतो. परंतु ह्या वस्तू खरेदी केल्यानंतर त्याच्यापासून हा केक बनवला, केक तयार केला, तर तो केक बनवल्यानंतर त्याचं जे बाजारात मूल्य असेल त्या मूल्यापेक्षा त्यानं हा जो केक ज्यानं बनवलेला आहे, म्हणजे बनवणारा तो श्रमिकच असेल, त्या श्रमिकाचं काय केलं जातं, समजा आता त्या केकची किंमत बाजारामध्ये पाचशे रुपये असेल, परंतु पाचशे रुपये ह्या ते बाजार मूल्य असेल, परंतु श्रमिक श्रमिकाला पाचशे रुपये दिलं जात नाही, त्याचा मोबदला म्हणून पाचशे रुपये दिलं जात नाही. तर भांडवलदार वर्ग काय करतो, त्या पाचशे पेक्षा कमी मूल्य, समजा चारशे रुपये असेल किंवा तीनशे रुपये असेल, तर ते काय करत असतो, वेतन म्हणून त्या श्रमिकाला देत असतो आणि जे ज्यादा शिल्लक राहील ते काय करतो, स्वतःकडे स्वतःचा नफा म्हणून ठेवत असतो. म्हणजे पाचशे रुपयाचा जर केक असेल तर तो श्रमिकाला तीनशे रुपयेच देतो आणि जे वरचं दोनशे दोनशे रुपये जे शिल्लक राहील ते काय करत असतो, स्वतःकडे ठेवून घेत असतो. परंतु कार्ल मार्क्स काय म्हणतात की जे पाचशे रुपये मूल्य असेल ते सगळं मूल्य हे त्या श्रमिकाला मिळालं पाहिजे, परंतु तसं होत नाही आणि ते जे जादा मूल्य राहील ते काय होतं, त्या भांडवलदारांचा काय करत असतो, स्वतःकडे ठेवून त्या श्रमिकांचा पिळवणूक करत असतो. हे अशा पद्धतीने अतिरिक्त मूल्य ही संकल्पना काय केलेली कार्ल मार्क्स त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आता या सिद्धांतामध्ये आणखी पुढे घटक आहेत की आता श्रमिकांचं शोषण केलं जातं. आपण बघितलं की भांडवलदार वर्ग श्रमिकांचं शोषण करतो, तर ते श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं किंवा हे भांडवलदार वर्ग आहे, या भांडवलाचे प्रकार किती, हे काय करणार आहोत आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त अतिरिक्त मूल्य म्हणजे काय, अतिरिक्त मूल्य हे आपण सूत्र आणि उदाहरणाद्वारे थोडक्यात समजावून घेतलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि पुढील व्हिडिओमध्ये ह्या सिद्धांतातीलच पुढचा घटक असेल की श्रमिकांचं शोषण कसं केलं जातं, हे काय करणार आहोत आपण सविस्तर घटकानुसार मुद्द्यानुसार अभ्यासणार आहोत. धन्यवाद.